आज आपण या व्हिडिओ मध्ये देशभरातील सर्व जनधन खातेधारकांसाठी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी एक अत्यंत महत्वाची संपूर्ण माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो पीएम जे डी वाय म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत देशातील महिला व सर्वसामान्य गरीब नागरिकांचे बँक खाते शून्य रकमे म्हणजेच झिरो बॅलन्स अकाउंट बँका पोस्ट ऑफिस आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उघडले जाते पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या खात्यांवर विविध सरकारी योजनांचा लाभ मिळतो जसे की लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा मोफत गॅस सिलेंडर योजना पीएम किसान योजना नमो शेतकरी योजना मोफत रेशन धान्य योजना पीएमएम योजना इत्यादी योजनांचा लाभ थेट टी द्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे या जनधन बँक खात्यात जमा करण्यात येतो याशिवाय पीएम जे डी वाय योजनेच्या लाभार्थी खातेदारांना म्हणजे जनधन खातेदारांना अनेक सुविधा सरकारकडून देण्यात येतात केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनधन योजनेचा उद्देश हा प्रत्येक कुटुंबाचे कमीत कमी एक तरी बँक खाते असावे गोर गरीब कामगार शेतकरी मजूर वंचित घटकांना सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून दिला जाणारा पैसा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावा हे या योजनेमागील मुख्य कारण होते या योजनेची सर्वात महत्वाची म्हणजे जमेची बाजू म्हणजे हे एक झिरो बॅलन्स अकाउंट आहे आणि कमीत कमी कागदपत्र देऊन कोणतेही भारतीय नागरिक बँकेत आपले जनधन खाते उघडू शकतील या प्रधानमंत्री जनधन योजनेला अलीकडेच दहा वर्ष पूर्ण झाली आहे त्याबद्दल देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी देशवासिया अभिनंदन देखी के लिए होते आपको पता है जनधन योजना के तहत देश में पचपन करोड़ फिफ्टी फाइव करोड़ गरीबों के बैंक खाते खोले गए जिनको कभी बैंक का दरवाजा देखने दे का सौभाग्य नहीं मिला था ऐसे पचपन करोड़ लोगों के खाते ये मोदी को जब से आपने काम करने का अवसर दिया ना मैं ये काम कर रहा था पचपन करोड़ अब इस योजना को हाल ही में दस साल पूरे हुए हैं मात्र अशातच जनधन खातेदारांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी समोर आली आहे केंद्र सरकारने देशातील दहा कोटी पेक्षा जास्त जनधन बँक खात्यांबाबतीत एक मोठी अपडेट दिली आहे सरकारने सांगितले की देशातील दहा कोटीहून अधिक बँक खात्यांची केवायसी पुन्हा एकदा करावीच लागणार आहे कारण या खात्यांची केवायसी अपडेट केली नाही तर ही बँक खाती बंद देखील केली जाऊ शकतात सरकारने दहा वर्षापासून बंद असलेल्या जनधन खात्यांसाठी पुन्हा एकदा केवायसी करणे बंधनकारक केले आहे जनधन इकडे लक्ष द्या तुमच्यासाठी एक महत्वाची सूचना तुमच्या जनधन खात्याला दहा वर्ष झाली असतील तर तुम्हाला पुन्हा एकदा केवायसी करावीच लागणार आहे अन्यथा तुम्हाला सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ मिळणार नाही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्व बँकांना एक जुलै ते तीस सप्टेंबर दरम्यान ग्रामपंचायत स्तरावर विशेष शिबिरे आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत या शिबिरांमध्ये म्हणजेच या कॅम्प मध्ये लोक त्यांची री करू शकतील नवीन खाते उडू शकतील आणि सरकारी योजना संबंधित माहिती देखील मिळू शकतील जनधन खात्याची री के करण्यासाठी सरकारकडून ग्रामपंचायत स्तरावर कॅम्प लावले जात आहेत खातेदारांनी आधार कार्ड पत्त्याचा पुरावा मोबाईल नंबर देऊन मंगळवार येत्या तीस सप्टेंबर पर्यंत म्हणजेच मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली री के करून घ्यावी अन्यथा तुमचे जनधन खाते बंद देखील केले जाऊ शकते हा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र